नमस्कार मित्रांनो, मी आपले Active Education YouTube channel मध्ये स्वागत करत आहे. आपणासाठी आताचे मोठे अपडेट स्पष्ट करत आहे. सेवानिवृत्तीचे वय 58 किंवा 60 वर्षे असावे का? शासनाचे स्पष्टीकरण. आताचे मोठे अपडेट या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे, सेवानिवृत्तीचे वय 58 वर्ष किंवा 60 वर्षे असावे का याबाबत सविस्तर स्पष्टीकरण, आताचे मोठे अपडेट. तर चला स्पष्टीकरण करूया मित्रांनो. नमस्कार, आपले मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण सेवानिवृत्तीचे वय संदर्भात संपूर्ण स्पष्टीकरण या व्हिडिओ मार्फत जाणून घेऊया. चला तर पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. आपणासाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट या व्हिडिओतून स्पष्ट केले जाणार आहे की जी माहिती कदाचित माहीत नसेल. आपण social media, WhatsApp, Facebook, Instagram किंवा इतर ठिकाणी सेवानिवृत्तीबाबत नवीन नियमाला ची माहिती ऐकतो, वाचतो, असे वाचले असेल किंवा आपल्या मित्राकडून ऐकले असेल. एकूण सेवा 30 वर्षे किंवा 33 वर्षे असेल किंवा वयाची 58 वर्षे असेल किंवा 60 वर्षे असेल, यापैकी जे अगोदर होईल त्या तारखा सेवानिवृत्ती दिली जाणार का, अशा ह्या बातम्या होत्या. अशा पद्धतीने ह्या बातम्या आहेत. केंद्र सरकार आपल्या कर्मचाऱ्यांना हा नवीन नियम लागू करणार का, अशी ही न्यूज आली होती. जे नियम केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीच्या बाबतीत लागू आहे तेच नियम महाराष्ट्र राज्याच्या कर्मचाऱ्यांना लागू आहेत. त्यामुळे आपल्या मनात चिंतेचं वातावरण होतं. या विषयावर केंद्र सरकारने नुकतेच स्पष्टीकरण दिले आहे. नेमके काय आहे, कोणते स्पष्टीकरण दिले आणि नवीन नियम लागू करणार का, हे या स्पष्टीकरणामध्ये सांगितले आहे. तेव्हा पाहूया केंद्र सरकारचं म्हणणं काय आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या वयात सरकार कोणताही बदल करत नाही. लोकसभेत अर्थमंत्री अनुराग सिंह ठाकूर यांनी केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वय याबाबत ज्या बातम्या येत होत्या त्या सर्व बातम्या फेटाळून लावल्या आहेत. माध्यमाच्या अहवालाने सांगितलेले गेले होते की सरकारी कर्मचाऱ्यांना 33 वर्षे किंवा 60 वर्ष केंद्रीय कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीचा विचार करत आहे किंवा केंद्र सरकार अशा कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्त करणार आहे अशाही न्यूज येत होत्या. मात्र लोकसभेमध्ये अर्थमंत्री राज्यमंत्री अनुराग सिंग ठाकूर यांनी लोकसभेत सेवानिवृत्ती बाबत संबंधीच्या सर्व बातम्या आतापर्यंत आलेल्या फेटाळून लावल्या आहेत. आर्थिक वर्ष 2018-19 मध्ये कर्मचाऱ्यांना रिटायरमेंटचे वय 70 वर्षापर्यंत वाढवले जाईल असेही म्हटले गेले होते. या न्यूजलाही सुद्धा राजसिंग ठाकूर यांनी संबंधित बातम्या चुकीच्या सांगितल्या आहेत, लोकांनी असे स्पष्ट केले. संपूर्ण देशामध्ये या पद्धतीचा कोणताही नियम लागू केला जाणार नाही असेही त्यांनी यावेळी सांगितले आहे. जगातील इतर देशामध्ये वयाची 70 वर्षे ही रिटायरमेंटची तारीख आहे किंवा 70 वर्षानंतर कर्मचाऱ्यांना रिटायर केले जातात. मात्र भारतामध्ये अशा कोणत्याही पद्धतीचा नियम लागू करण्याचा सरकारचा विचार नाही असे त्यांनी यावेळी सांगितले. त्याचबरोबर 60 वर्ष की 33 वर्ष सेवा यापैकी जे अगोदर येईल त्याचाही विचार केंद्र सरकार मार्फत केला जात नाही असंही त्यांनी यावेळी सांगितलं. बातम्या अशाही होत्या, 4 एप्रिल 2024 पासून कर्मचाऱ्यांचे जे रिटायरमेंटचे वय आहे ते सध्या 60 वर्ष, केंद्र सरकारचं 60 वर्ष आणि डॉक्टर आणि युनिव्हर्सिटी प्रोफेसर यांचे वय 65 वर्ष आहे. यामध्ये देखील बदल केला जाऊ शकतो अशाही बातम्या केल्या जात होत्या किंवा अशाही बातम्या केल्या किंवा करण्यात येत होत्या. मात्र केंद्र सरकार या संबंधी कोणताही नवीन नियम किंवा कोणताही निर्णय घेतलेला नाही असेही त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी सध्या जे सरकारी कर्मचारी कामावर आहेत त्यासाठी जे जुने नियम आहेत तेच लागू राहतील असे त्यांनी सांगितले आहे. पेन्शन कार्यालय ऑफिस, एजी ऑफिस यांच्यातर्फे प्रयागराजचे पूर्व अध्यक्ष HS Tiwari यांनी सांगितलं की केंद्र सरकारने 1998 मध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी रिटायरमेंटचे वय 60 वर्षावरून 58 वर्षावरून 60 वर्ष करण्यात आले. या निर्णयावरून इतर घटक राज्यांनी कर्मचाऱ्यांचे वय 60 वर्षावरून 62 वर्ष केले. असाही बदल केंद्र सरकारच्या मार्फत तुर्तास केला जाणार नाही असेही सांगितले. मित्रांनो, सध्या तरी महाराष्ट्र शासनाच्या 30 किंवा 33 वर्षे या विषयाचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला नाही. आपणास काय वाटते, हा नवीन नियम लागू होऊ शकतो का?
हा कर्मचाऱ्यांच्या हिताचा आहे काय? महाराष्ट्रात सेवानिवृत्तीचे वय 58 वरून 60 वर्ष होईल का? आपला अंदाज काय आहे? सेवानिवृत्तीचे वय 2 वर्षाने वाढवणे योग्य आहे का अयोग्य आहे? याबाबत आपले मत आपण व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. कारण महाराष्ट्रामध्ये या मुद्द्याच्या संदर्भात वादविवाद सुरू असून तो वादविवाद मंत्री पातळीवर घेतला जाणार आहे. काय होईल निर्णय हे नेमके कुणालाही सांगता येत नाही. मात्र शासन पातळीवर प्रस्ताव तयार करून शासनात सादर केला आहे. या पावसाळी अधिवेशनात यावर निर्णय होणार आहे. हे लवकरच सरकारचे धोरण लवकरच सेवानिवृत्तीच्या संदर्भात जाहीर होईल आणि जाहीर होताच आपण व्हिडिओ तयार करू, पोस्ट आणि व्हायरलही करू. नवनवीन अपडेट घेऊन येत आहे Active Education आपल्या सेवेत अहोरात्र. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.